जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्ह्यातील खासदार माननीय धैर्यशील माने व हातकणंगलेचे माननीय आमदार अशोकराव माने यांचे केंद्रबिंदू मानले जाणारे निलेवाडी गाव आशेवर कायम असून निलेवाडी गावावरती महापुराचं संकट निलेवाडीकरांच्या पाचवीलाच पुजलंय. मंडळाचे पदाधिकारी संतोष उर्फ तुकाराम भोसले यांनी सत्यमुखचे प्रतिनिधी अनिल जाधव माझगाव यांच्याशी बोलताना सांगितलंय, गेल्या अनेक वर्ष हा प्रश्न मार्गीच लागला नाही. जिल्हाधिकारी यांनी निलेवाडी गावात भेट देऊन फक्त आम्हाला आशेवरच राहावं लागलं, असं संतोष भोसले यांनी सत्यमुखचे प्रतिनिधी अनिल जाधव माझगाव यांच्याशी बोलताना सांगितलं. नितीन सपकाळ निलेवाडी यांनी सत्यमुख प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं, प्रत्येक पावसाळ्याला जीवावरती टांगती तलवारच असल्यासारखं आहे. पावसाळा जवळ आला की सोड जनावरं, घे बायका पोरं व कर स्थलांतर अशा पद्धतीनं सारख्या गावावरती संकट येत, जनावरांसहित स्थलांतरित होण्याची वेळ येते. तसेच मान्य जिल्हाधिकारी यांनी निलेवाडी गावासारख्या गावावरती लक्ष घालून पुनर्वसनसाठी लवकरात लवकर जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी निलेवाडी गावातील नागरिकांमधून होतीये. संतोष उर्फ तुकाराम भोसले नेहमीच महापुरातून जनावरं त्यांच्या टीम समवेत काढतात असे चित्र निलेवाडी गावात पाहायला मिळतं. जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून लवकरात लवकर जागा उपलब्ध करून निलेवाडी गावासारख्या लोकांना दिलासा देण्याची आजच्या काळाची गरज आहे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.